11 मार्चच्या दुपारी अमरावती विभागीय आयुक्त कार्यालयासमोर झालेल्या दगडफेक, वाहनांची तोडफोड या प्रकरणात आता पोलीस प्रशासन वतीने सखोल चौकशी. या घटनेत आंदोलकसह घटनेमागील कोण आहे याचा तपास करून कडक कारवाई करण्यात येणार असल्याची माहिती सायंकाळी घेण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत स्पष्ट केल्या. 12 मार्चला गावात मीटिंग ठेवून स्वतः उपस्थित राहून दोन्ही समाजांसोबत चर्चा करणार होतो. मात्र 11 मार्चला आंदोलकांनी उग्र आंदोलन केले. यात आंदोलक विरोधात कडक कारवाई केल्या जाणार असे यावेळी जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांनी स्पष्ट केले. तर घडलेल्या घटनेनंतर पोलीस आता या प्रकरणात चौकशी करीत आहे. वातावरण शांत आहे. महिलांना पाहून आधी पोलिसांनी बलप्रयोग करण्यात आला नाही, असे ग्रामीण पोलीस अधीक्षक विशाल आनंद यांनी माहिती स्पष्ट केली. ज्यांनी कायदा हातात घेतला त्यांची ओळख पटवून कारवाई करण्यात येणार असल्याची प्रतिक्रिया पोलीस आयुक्त navinchandrareddy यांनी स्पष्ट केले. या दगडफेकीत दामिनी पथक, महिला कर्मचारी, पोलीस उपनिरीक्षकसह एकूण 12 पोलीस कर्मचारी जखमी झाले असून 11 वाहने तोडफोड करण्यात आल्याची माहिती पोलीस आयुक्त रेड्डी यांनी पत्रकार परिषदेत स्पष्ट केली.
पांढरी ग्रामपंचायतचा जे विषय आहे आणि जे घटनाक्रम होता, 26 जनवरीची ग्रामपंचायत झाली, ग्रामसभा झाली होती, त्याच्यानंतरचा त्याचे एक ब्रीफ तयार करण्यात आलेलं, तुम्ही लोकांना सुद्धा सर्क्युलेट करण्यात येईल. थोडक्यात मी माहिती देतो की आतापर्यंत काय काय घडला होता. 26 जनवरीची ग्रामसभामध्ये असा ठराव घेण्यात आला होता की एक प्रवेशद्वार तयार करण्यात येईल गावात आणि त्याच्यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे नाव दिला जाणार आहे. त्याच्यानंतर 31 तारखेला गावाचे काही लोकांनी तात्पुरता लोखंडी गेट तयार केला. आता हे तात्पुरता लोखंडी गेट तयार केल्यानंतर गावात वाद निर्माण झाला की हे गेट कसे तयार झाला, कोणत्या लोकांनी तयार केला. आणि त्याच्यानंतर ग्रामपंचायतने अशी भूमिका घेतली की हे जे गेट तयार करण्यात आलेलं आहे हे बेकायदेशीर आहे आणि परवानगी नाही आहे या गेटाला आणि हे गेट काढला पाहिजे आणि ग्रामपंचायतमार्फत केला पाहिजे. तो काढण्यासंदर्भात पोलीस बंदोबस्तसुद्धा मागण्यात आला होता, जे पोलीस स्टेशन होता त्याच्यात, आणि त्याच्यानंतर पोलीस बंदोबस्तसुद्धा देण्यात आलेला होता. आणि त्या 14 तारखेला पोलीससुद्धा होती गावात हजर. जेव्हा ग्रामपंचायतने जेव्हा काढण्याचा प्रयत्न केला तेव्हा वाद निर्माण झाला, दोन्ही गटामध्ये खूप वाद झाला होता, म्हणून ते गेटसुद्धा काढण्यात आला नाही. याच्यानंतर प्रशासनची अशी भूमिका होती की हे जे विषय आहे बेसिकली गावाचा विषय आहे, गावाचेच लोकांनी शांततेत ठरवायचं आहे की गावात काय त्यांना अपेक्षित आहे. ह्या भूमिका होती प्रशासनची. म्हणून 14 तारखेनंतर विविध स्तरावर ह्याची मीटिंग घेण्यात आली, तहसीलदारच्या स्तरावर घेण्यात आली, त्याच्यानंतर SDMच्या स्तरावर, ज्याच्यात सगळे लोकांचा समावेश होता, स्थानिक पोलीस इन्स्पेक्टरसुद्धा होते सोबत, तहसीलदार, BDO, सगळे स्थानिक जे तालुकास्तरीय टीम होती त्यांच्यासोबत बऱ्याचदा मिटिंगा झाली आणि हे प्रयत्न करण्यात आला होता की दोन्ही पक्षामध्ये आपसात समन्वय असला पाहिजे आणि कॉम्प्रोमाइज आला पाहिजे आणि हे जे वाद आहे गावाचा ते गावाच्या बाहेर नाही आला पाहिजे. या संदर्भात एकदा कॉम्प्रोमाइजसुद्धा झाला की आता ह्या गेटला दोन्ही महापुरुषांचं नाव दिला पाहिजे.
शिवाजी महाराजांचं सुद्धा नाव असला पाहिजे आणि बाबासाहेब आंबेडकरचं सुद्धा नाव असला पाहिजे. ह्या विषयावर सुद्धा दोन्ही पक्षाचे लोक ॲग्री झाले होते. तरी पण त्याच्यानंतर काही झाला, काही घडला, त्याच्यानंतर एक गट त्याच्यात बाहेर आला आणि त्याला सुद्धा हे मान्य नव्हतं. याच्यानंतर सीओ जिल्हा परिषदच्या स्तरावर सुद्धा मीटिंग घेण्यात आली, त्याच्यातसुद्धा हे विषय मांडला गेला होता आणि त्याच्यातसुद्धा दोन्ही गटामध्ये कॉम्प्रोमाइजची परिस्थिती आली होती, लेकिन तरी पण त्याच्यानंतर काही कारणामुळे ते कॉम्प्रोमाइजसुद्धा झालं नाही. त्याच्यानंतर मागचे सोमवारी आमच्याकडे SP साहेब आणि CO जिल्हा परिषदसुद्धा होते सोबत. आमच्या स्तरावर इथे सोमवारी मीटिंग घेण्यात आली होती 4 मार्चला, ज्याच्यात एक गट आला आणि जे ग्रामपंचायतचे लोक होते ते आले नाही, म्हणून त्या दिवशीसुद्धा कोणताही कॉम्प्रोमाइज किंवा कोणताही तोडगा निघाला नाही. आता ह्याच्यानंतर ग्रामपंचायतने असा ठराव घेतला, असा निर्णय घेतला की 6 तारखेला ग्रामसभा होणार आहे गावात आणि ग्रामसभामध्ये त्यांना ठराव घ्यायचा होता की गावात काय ठरवायचं आहे. जे दुसरा गट होता त्याची अशी भीती होती की ग्रामसभा झाली तो फिर गेट काढण्याचा ठराव घेतला जाणार आहे, म्हणून त्यांचे अशी इच्छा होती की जर असा गाव गेट काढण्याचा ठराव घेतला तर आम्ही गावाला बहिष्कार करूया आणि गाव सोडून आम्ही जाणार आहे. तो सोमवारची मीटिंगमध्ये सुद्धा त्यांना आवाहन करण्यात आला होता की असा कोणतेही कदम त्यांनी घेऊ नये आणि प्रशासनतर्फे पूर्ण मदत केली जाणार आहे आणि कोणतेही गैरप्रकार घडू नये ह्याच्यासाठी सुद्धा काळजी घेतली जाणार आहे. 6 तारखेला ग्रामसभा तो नाही झाली, लेकिन तरी पण सकाळी हे ग्रुप, हे जे गट होता, हे गटने गावाचा बहिष्कार करून गावा सोडून बाहेर आले. त्याच्यानंतर हे दर्यापूर अंजनगाव मार्गे दर्यापूर आले. त्या दिवशीसुद्धा प्रशासनतर्फे खूप पोलीससुद्धा होती, पूर्ण वेळे पोलीस प्रशासन सर्वांतर्फे त्यांना आवाहन करण्यात आला की आता ग्रामसभाने सुद्धा त्यांचा ठराव रद्द केला नाही, ग्रामसभासुद्धा झाली नाही आहे, म्हणून त्यांना गाव सोडण्याचा कोणताही म्हणजे कोणताही आधार नाही आहे. आता परत त्याने गावात जाऊन आपसात समन्वय साधून निर्णय घेतला पाहिजे. रात्री काही लोक रेडीसुद्धा झाले होते, जे आंदोलन करता होते ते सुद्धा रेडी झाले होते आणि ते परतसुद्धा जायला सुद्धा ॲग्री झाले होते. त्याच्यानंतर काही लोकांनी परत त्यांना भडकवला आणि परत ते लोक आले आणि 7 तारखेपासून ते अमरावती शहरात आले. त्याच्यानंतर 8 तारखेला सुद्धा आमच्यामार्फत पत्र देण्यात आला होता. रात्री विनंती करण्यात आली होती की त्यांनी त्यांचे आंदोलन मागे घ्यावे आणि गावात जाऊन दोन्ही पक्षांनी सोबत बसून याच्यात मार्ग काढायचा आहे. याच्यानंतर 9 तारखेला शेवटची मीटिंग इथे झाली होती, पालकमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली, ज्याच्यात दोन्ही ग्रुप हजर होते आणि पालकमंत्र्यांनी सुद्धा त्यांना हे मार्ग सुचवला की गावात प्रवेशद्वार करा, मोठा करा आणि दोन्ही महापुरुषांचे नाव द्या आणि त्याची निधीसुद्धा DPCतून देण्याचा त्यांना प्रॉमिस केली होती. त्याच्यानंतर दोन्ही ग्रुपमध्ये आपसात चर्चा झाली, तरी पण चर्चा केल्यानंतरही सुद्धा त्यांचा कोणताही समन्वय किंवा कॉम्प्रोमाइज झाला नाही. आता त्याच्यानंतर आज जी परिस्थिती घडली, आजसुद्धा आमची सर्व लोकांची, आमची SP साहेब, CP साहेब आणि कमिशनर मॅडम सर्वांची मीटिंग झाली त्यांच्यासोबत जे आंदोलन करता होते. 3 वाजता आमची मीटिंग झाली होती. त्या मीटिंगमध्ये सुद्धा त्यांना आवाहन करण्यात आला होता की आता त्यांनी गावात परत जायचं आहे आणि उद्या आपण गावात मीटिंग ठेवू. प्रशासनतर्फे गावात मीटिंग ठेवली जाणार आहे, ज्याच्यात दोन्ही पक्ष उपस्थित राहतील आणि आपसात समन्वय झाला पाहिजे, आपसात कॉम्प्रोमाइज झाला पाहिजे, ह्यासाठी प्रशासनतर्फे प्रयत्न केला जाणार आहे आणि असा लेखी पत्रसुद्धा त्यांना देण्यात आला. त्याच्यानंतरही आता हे जी घटना घडली आहे ते खूप दुःखद आहे की त्यांनी एवढा आक्रमक रोल घेतला. आतापर्यंत प्रशासनचा जे भूमिका होती ते शांततेत हे विषय सॉल्व्ह करण्याची भूमिका होती, तरी पण जे आंदोलन करता होते त्यांनी हे आक्रमक भूमिका घेतली आणि जे दगडफेक केली कमिशनर ऑफिसमध्ये आणि गाडी फोडली आहे ते खूपच निंदनीय विषय आहे आणि ह्याच्यानंतर आता प्रशासनामार्फत कडक कारवाई केली जाणार.